नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. ठीक आहे, यापूर्वीच्या दोन सेशनमध्ये आपण घड्याळावरचे काही क्वेश्चन बघितलेले आहे. आजच्या या सेशनमध्ये आपल्याला त्याच्यानंतरचा पोर्शन बघायचा आहे. ठीक आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण तुम्हाला या व्हिडिओचा नक्कीच फायदा होईल. आता बघा प्रश्न काय दिलेला आहे. एक घड्याळ दर तासाला 5 मिनिटे मागे पडते. सकाळी 6 वाजता घड्याळ बरोबर लावले तर दुपारी 4 वाजता त्या घड्याळात किती वाजले असतील? ओके, प्रश्न नीट समजून घ्यायचा आहे, अतिशय सोपा आहे. बघा, सुरुवातीला दर तासाला किती 5 मिनिटे घड्याळ मागे पडते. ठीक आहे, किती मिनिटे? 5 मिनिटे मागे पडते. सकाळी 6 वाजता किती वाजता घड्याळ बरोबर लावली? सकाळी 6 वाजता घड्याळ बरोबर लावली. दुपारी 4 वाजता त्या घड्याळात किती वाजले? मग सकाळी 6 ते दुपारचे 4 वाजेपर्यंत, मग यामध्ये किती तासाचा अंतर आहे? तर बघा किती तासाचा, तर 10 तासाचा अंतर आहे. प्रश्न नीट समजून घ्या, महत्त्वाचा आहे. ठीक आहे, ठीक आहे, किती? 10 तासाचा. मग प्रश्नामध्ये म्हटलेलं आहे दर तासाला 5 मिनिटे मागे पडते. किती तासाला? दर तासाला, म्हणजे एका तासाला 5 मिनिटे ती घड्याळ कुठे तर मागे पडते. मग एकूण तास किती आपल्याकडे? 10 तास. मग 10 गुणिले 5 जर केलं तर किती? 50 मिनिटे ती घड्याळ मागे पडेल. ओके, किती? 10 तासात 50 मिनिटे मागे पडेल. मग आता आपल्याला विचारलं काय, तर घड्याळात किती वाजले असतील? मग हे 50 मिनिटे आपल्याला काय करावं लागेल? या 4 वाजेमधून वजा करावं लागेल. ओके, म्हणजे काय, तर या ठिकाणी बघा 4 वाजले होते, मग त्यामधून आपल्याला काय करायचं आहे, 50 मिनिटे मागे म्हणजे वजा करायची आहे. ठीक आहे, मग 4 मधून 50 मिनिटे जर वजा केली तर किती वाजले असतील? 3 वाजून म्हणजे 3 तास किती 10 मिनिटे इतका वेळ दाखवेल. 3 तास 10 मिनिटे इतका वेळ दाखवेल. ऑप्शन सी मध्ये बघा आपल्या प्रश्नाचा करेक्ट आन्सर आहे. क्लिअर झालं आता सर्वांचं? ठीक आहे, अशाच पद्धतीचे क्वेश्चन परीक्षेला येतात. ठीक आहे, त्यासाठी काय करायचं आहे, थोडीशी प्रॅक्टिस करायचं. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करा. दररोज अशाच पद्धतीचे क्वेश्चन आपल्याला या चॅनलवरती शिकायला मिळतील. बघा पुढचा प्रश्न.
बघा प्रश्न काय दिलेला आहे, घड्याळाचा तास काटा एका तासात किती अंश फिरतो? ठीक आहे, आता काय विचारलं, एका तासात किती अंश फिरतो? तर मित्रांनो तास काटा एका तासाला 5 मिनिटे पुढे जातो. ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. काय तर तास काटा एका तासाला तास काटा एका तासाला 5 मिनिटे 5 मिनिटे पुढे सरकतो. ओके, किती मिनिटे? 5 मिनिटे पुढे सरकतो, हे लक्षात ठेवायचं आहे. मग आता बघा या ठिकाणी मग हे झालं. आता एका मिनिटाला किती डिग्री पुढे सरकेल? मग 6 अंश पुढे सरकेल. ठीक आहे, किती? 6 अंश पुढे सरकेल, हे महत्वाचं आहे, लक्षात ठेवा. आता बघा म्हटलेलं काय आहे, तर एका तासात किती अंश फिरतो? मग एका मिनिटात 6 डिग्री फिरतो. ओके, एका मिनिटात 6 डिग्री. तर या ठिकाणी मी 5 गुणिले 6 जर केलं तर किती येईल? 6 पंचे 30, 30 अंश. ठीक आहे, हे 5 मिनिटे याचा गुणाकार 6 डिग्री सोबत केलं तर किती? 30 अंश. ऑप्शन सी मध्ये बघा आपल्या प्रश्नाचा आन्सर आहे. समजले? ठीक आहे, सोपं आहे, काहीच अवघड नाही आहे. ठीक आहे मित्रांनो, 5 मिनिटामध्ये आपण किती 2 ते 3 क्वेश्चन बघत आहोत. ठीक आहे, चला आता पुढच्या सेशनमध्ये बघूया मग राहिलेला पोर्शन पुढच्या सेशनमध्ये.